मुळात स्वतःचा आनंद घेत घेत इतरांना आनंद देऊन जातो आणि तो आनंद घेऊन जातो ना, ह्यातच खूप काही.
हे नाटक हलकं फुलकं आहे, म्हणजे लोकांनी येऊन एन्जॉय करावं आणि विषयही घेऊन जावा, म्हणजे असं नाही की
समाजात बदल घडावा, समाजात मॅसेज जावा, हे माझं लिहिण्याचं तत्व होतं. तर आता
हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, चला नाटक बघूया या आपल्या सदराखाली आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालीमच्या ठिकाणी जातोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांचं नाटक बघतोय, नाटकाबद्दल जाणून घेतोय, कलाकारांबद्दल जाणून घेतोय. आपण हे सगळं आजही करणार आहोत, पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज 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 ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकाल, जेणेकरून आपल्या ह्या राज्यनाट्यमधले सगळी नाटकं, प्रत्येक नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील, प्रेक्षक जास्तीत जास्त ह्या नाटकांना येतील आणि त्याशिवाय आपले हे कलाकार सुद्धा आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. हाच मूळ उद्देश ह्या व्हिडिओ बनवण्याचा आहे. आज एक नवीन दिवस, नवीन नाटक. तर आज आपण जाणार आहोत अर्जुन गावडे लिखित आणि दिग्दर्शित मिस गुचीगुची या नाटकाच्या तालीमीच्या ठिकाणी. तर बघूया, जाणून घेऊया त्या नाटकाबद्दल काय आहे. ऍक्च्युली मला तर माहीतच आहे नाटक काय आहे, कारण की मी स्वतः त्या नाटकात काम करणार होतो, पण काही कारणास्तव नाही जमलं. <clears throat> नाटक खूप म्हणजे धमाल आहे, कॉमेडी आहे. तर बघूया नाटकाचं लेखन तर खूप छान आहे. तर आता नाटकाची बांधणी कशी आहे ते आपण जाऊन बघूया आणि त्यांच्या कलाकारांशी सुद्धा बोलूया. तर मग चला जाऊया मिस गुचीगुची या नाटकाच्या तालीमीच्या ठिकाणी.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अरे बायकोचा हातचा चहा घेत घेत अभ्यास करण्याची मजा काही औरच.
हो ना, औरच आहे. पण परीक्षेच्या आदल्या रात्री अहो आज बाहेर कुठेतरी जेवायला जाऊया का असं म्हणणारी बायको सुद्धा येते. कळलं बाबा? नको, आधी UPSC मग बाकी सगळं. कळतं का तुम्हाला?
म्हणजे म्हणजे तुला लग्न करायचं नाहीये म्हणा. वय झालंय रे माझं, मला ही जबाबदारीतून मोकळं कर. ही जबाबदारीतून मोकळं कर की आपलं.
हा हा हा. आणि बाबा मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, मी लग्न करणार नाही, नाही म्हणजे नाही. हा.
अरे तू काय तुझा बाप लग्न करेल.
हो ना? हो हो ना? हो. मग तुम्हीच करा.
हा, ए ए, अरे, अरे, अरे,
ए ए ए ए वेडे, ए अगं काळजी कशाला करतेस? हा, इथेच आहे मी. हा, गेलो का कुठे? नाही ना? मग
मग तू इग्नोर का करतोस मला?
इग्नोर म्हणजे त्याचं काय ते अभ्यास, you know UPSC चा अभ्यास, किती तो अभ्यास.
UPSC अभ्यास नाही, तू काहीतरी लपवतोस माझ्या.
हा. कुठे काय, काहीच लपवत नाहीये.
मग घे माझी शपथ.
तुझी शपथ. अगं
अरे आमच्याही गदाड्याला सांग ना लग्न वगैरे करायला.
अहो इथे मी माझं लपड घेऊन बसलोय, तुमचं कुठे सांगताय मध्ये?
हो.
आणि नसेल करायचं तर सोडून द्या ना, काहीतरी फॉल्ट असेल.
ए उठ उठ. अरे तुला बसायला सोपं काय दिसतं?
अरे म्हणजे तू, अरे भावा कसा आहेस तू?
अरे विक्रम,
मी मस्त, तू कसं आहेस?
मस्त.
बाबा, बाबा म्हण्या माझ्या गावचा लहानपणीचा मित्र, हा जिथं जातो तिथं पनवती लावतो.
हा ए
अरे माझ्या जगण्याची आशा घेऊन आलाय.
हा
ते मी तुला मगाशी बोललो लग्न.
बाबा टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी सांगतो त्याला.
या मी आलो
हा तुला खुश खबर सांगायला आलोय, तुझ्या या भावाने लग्न केले.
कोणती का म्हणजे कुठली पोरगी?
का म्हणजे? अरे हा काय प्रश्न आहे?
हा गाव कोणतं?
अरे आपल्याच गावातली
अच्छा अच्छा, वा वा वा, छान छान, मस्त. बरं मग वहिनी कुठे आहेत?
ती लॉज.
अच्छा त्या
एक्सक्यूज मी,
कोण तुम्ही?
मी मिस गुची. गुची म्हणजे घरात फक्त आपण दोघेच.
हो सध्या तरी.
मला आवडतं परक्या पुरुषासोबत त्यांच्याच घरात असं एकटं.
हा काय? हो हो, काय करता तुम्ही?
मग पुरुषांना ना संधीचा फायदाच घेता येत नाही, आणि त्यात संधी एवढी हॉट आणि फ्रेश असेल तर चान्स घ्यायला काय हरकत आहे.
हा
बर, तुझी भीती जावी म्हणून ना मी तुला एक जोक सांगते. हा
मला नाही ऐकायचा जोक बिक.
अरे ऐक रे, तुला एकदम फ्रेश वाटेल. एक सफरचंद असतो आणि एक केळ असतं. केळ सफरचंदावर हसायला लागतो आणि म्हणतो कसं, ए सफरचंदा, तुला तर लोक कापून कापून खातात. <laughs> तेव्हा मग सफरचंद प्रचंड रागाने लाल होतो आणि केळ्याला म्हणतो कसं, ए केळ्या, लोक मला कापून खातात, तुला तर लोक नागडे करून खातात. <laughs>
म्हण्या तू?
दोस्तों से आप मेरा कोई वास्ता नहीं, अगर दुश्मनी करोगे तो बचने का कोई रास्ता नहीं.
हा दे बाबा.
बोलो बोलो तुझ्या बापाला बोलो ना. मी माझ्या मनाच्या तळ घरात जे काय तुझं रहस्य लपवून ठेवलंय ना, ते जाऊन तुझ्या बापाला सांगेल. कळलं?
रहस्य कसलं?
हा,
कसलं रहस्य बाबा?
तू तिला मारणार आहेस
कुणाला?
का त्याला मारणार आहेस का तुझ्या रस्त्यातला काटा काढण्यासाठी दोघांना मारणार आहेस? बोल ना नक्की काय?
म्हण्या तू ब्लॅकमेल करतोस मला?
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जातोय आणि त्यांच्या कलाकारांशी बोलतोय. असे कलाकार जे वर्षानुवर्षे ह्या अभिनय क्षेत्रामध्ये आहेत, ह्या रंगमंचावर काम करतायत, त्यामध्ये लेखन असो, दिग्दर्शन असो, अभिनय असो, पण तरीही त्यांना पाहिजे तशी ओळख अजून मिळालेली नाहीये. ते प्रेक्षकांसमोर तर आहेत, पण तरीही प्रेक्षक त्यांना नीट ओळखत नाही. तर आपण अंधारातले तारे ह्या सदराच्या माध्यमाने त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा छोटासा एक प्रयत्न करतोय. तर मग चला जाऊया अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली. तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत या नाटकातील एक मुख्य कलाकार औदुंबर बाबर.
औदुंबर बाबर, हो.
तर औदुंबर, काय सांगशील? पहिले तर मी विचारेन की या अभिनय क्षेत्रामध्ये कधीपासून आहेस?
अभिनय क्षेत्राचं म्हणाल तर मी 2006-7 पासून आहे. म्हणजे माझ्या 10वी झाल्यानंतर मला आवड होती या क्षेत्राची.
अच्छा,
तिथून आपला एक प्रवास सुरू झाला, जो बालनाट्यापासून एक प्रवास सुरू झाला, तो अद्यापही चालू आहे.
म्हणजे आता जवळपास 20 वर्ष होत आली, एवढा मोठा अनुभव आहे.
हो हो हो.
तर मग काय सांगशील, म्हणजे हे नाटक काय आहे सांगशील, या नाटकाबद्दल काय विचार?
ह्या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे हे नाटक हलकं फुलकं आहे, म्हणजे लोकांनी येऊन एन्जॉय करावं आणि विषयही घेऊन जावं. म्हणजे असं नाही की कॉमेडी म्हणून अरे आलो हसलो आणि गेलो असं काही नाही. खरंच एक मला गरज नाही वाटत. मला वाटलं की लोकांना खूप साधं हलकं द्यावं, त्यांना पचायला जड जातं.
हा, मुळामध्ये
आपल्याला जसं मनुष्याला खायला जसं हलकं मिळालं तर पचायला जड जातं, तसंच लोकांना लोकांचाच विषय, त्यांच्यातलाच विषय जर आपण त्यांना एक सत्य परिस्थिती दाखवतोय, रिॲलिटी दाखवतोय, तर मला ते वाटतं की ते पटकन पोचतं.
हा, आणि
आज तुमच्या माझ्या घरात आज असे बऱ्याच काही गोष्टी घडत असतात, त्याच गोष्टीबद्दल जेव्हा आपण दाखवतो तेव्हा रिलेट होतं की अरे अरे सेम आमच्या इकडे झालंय किंवा माझ्या ह्याच्या इकडे असंच सेम आहे.
हा
ते रिलेटेबल नाटक, हलकं फुलकं कॉमेडी नाटक आहे. आणि असं नाही विषय असं सिरियस असला पाहिजे. स्पर्धा असली तरी मला नाही वाटत की स्पर्धेचा असं कुठे नियम नाही की सिरियस नाटक हवं तरच ते स्पर्धेचं असतं. कॉमेडी नाटकातून तुम्ही गंभीर विषयही कॉमेडीच्या माध्यमातून तुम्ही दाखवू शकता, असा एक माझा थॉट आहे. मला सामाजिक नाटक करायला आवडतं, एक घरगुती व्यवस्थित विषय देणार असं.
नाही म्हणजे आणि तेच आहे की आधीच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स असतात, आधीच लोक टेन्शन मध्ये असतात आणि त्याच्यात आपण
हा <laughs> हा मुद्दा खरंच खरंच तुम्ही बरोबर म्हणालात की एवढा प्रेक्षक येतो, काहीतरी काहीतरी त्यांचं टेन्शन आहे, रोजची ती रॅटरेस वाली लाईफ कुठेतरी बाजूला ठेवून एक एंटरटेनिंग भाग किंवा काहीतरी स्वतःसाठी काहीतरी एक वेळ काढून येतात की इथे आलं की मला काहीतरी माइंड फ्रेश होणार किंवा माझं काही काळासाठी माझं दुःख, माझं टेन्शन दूर असणार आहे.
आपण माइंड फ्रेश होऊन.
ते एक फ्रेश व्हायला येतात किंवा आपण म्हणतो ना रिसेट होऊन जातात किंवा काहीतरी मिळतं.
हा,
कधी कधी काही लोकांच्या आयुष्यातल्या प्रश्नांचे उत्तर सुद्धा मिळतात नाटकातून.
हो,
तर मला असं वाटतं की हा माझं हे म्हणजे आमचं माझा हा स्वार्थ आहे माझं म्हणेन, कारण तेवढा मी माझ्या हक्काने मी ते तेवढं करतो आणि सगळेच करतात. तर मला असं वाटतं की हे नाटक ना हे सगळ्यांना एक औषध आहे, काही थोडा वेळापुरतं, 2 तासाचं का होईना, थोडंसं कुठेतरी त्यांचं टेन्शन, त्यांचं जे काही डिप्रेशन जे काय असेल ते लोकांना थोडं रिलॅक्स देणार तेवढ्यातून तरी.
नाही म्हणजे खरंच आणखी औषध म्हणालाच तर खरंच असतं की कारण की काही वेळ असं होऊन जातं की लोकांना टेन्शन असतं, खूप हे असतं आणि नंतर असं काही एक म्हटलं तर याप्रमाणे की रिसेट बटन आहे.
हो. हा.
खरंच काही वेळेस रिसेट होतं की अरे यार एवढे प्रॉब्लेम्स आहेत, हे बघितल्यानंतर सोडा ते प्रॉब्लेम, हे कसं चाललंय आयुष्य एकदम छान छान, तसं आपण पण छान छान जगावं, एकदम हलकं फुलकं जगावं, हे कुठेतरी मनाला लोकांना भिडतं ते आणि मग त्याचा परिणाम चांगला होतो, खूप चांगल्या गोष्टी घडायला लागतात.
हो. हो.
तर मग तसंच काही काहीसं नाटक आहे, मी बघितलं आता, म्हणजे लिखाण खूप सुंदरच आहे, म्हणजे प्रत्येक वाक्य एकदम छान असं घेण्यासारखं आहे, हलकं फुलकं.
हो.
तर छान म्हणजे चाललंय छान.
हो, आणि खरंच लेखकांची मेहनत आहे, म्हणजे म्हणजे स्पेशली अर्जुन गावडेंची जी काय धावपळ सध्या यासाठी जी चाललेली मेहनत आहे ती कुठेतरी सत्कारणे लागावं. मी प्रत्येक कलाकाराचे सगळ्यात जी ती कुठेतरी मेहनत आहे. माणूस येतो काहीतरी अपेक्षेने येतो, मला वाटत नाही की ह्या जगात कुठलाही माणूस स्वार्थाशिवाय कोण ना कोणाशी जोडलेला नाही. आज माझाही तुमच्याशी स्वार्थ आहे, तुमचा माझ्याशी स्वार्थ आहे, प्रत्येकाचा प्रत्येकाशी स्वार्थ आहे, पण त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होणं हे देखील तितकंच गरजेचं आहे.
हा म्हणजे हा.
सो मला असं वाटतं की मी माझा स्वार्थ बघून आलो की हा मला विषय आवडला, मला स्कोप वाटतं कुठेतरी कॅरेक्टर चांगलं आहे करण्यासारखं आहे आणि नाटक एक हलकं फुलकं छान कॉमेडी आहे तर ते करायला आवडेल.
हम्म.
त्या स्वार्थापोटी मी यांना जॉईन झालो. त्यांनाही वाटतं की अरे हा कलाकार आलाय तर माझ्या नाटकात कुठेतरी चांगल्या गोष्टी घडतील किंवा त्यांना एक माझं त्यांना अनुभव आहे आधीचा, आम्ही एकत्र नाटक केल्यामुळे.
हम्म.
सो त्यांना वाटलं की हा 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 कलाकार घेतला तर कुठेतरी मला आहे कामाचा आहे माझ्या. तर ते असं वाटतं की सगळ्यांचं यातनं भलं व्हावं, कारण की प्रत्येकाच्या अपेक्षा लागलेल्या असतात, काही लोकांचा पैसा लागलेला असतो, सगळ्या गोष्टी आहेत ते कुठेतरी सत्कारणी लागावं.
हम्म.
आणि मुळात ज्या गोष्टी जो उद्देश आहे आपला हे नाटक पोहोचवण्याचा, प्रेक्षकांपर्यंत असू द्या परीक्षकांपर्यंत असू द्या, तो उद्देश आम्हाला पूर्ण करायचा आहे.
नाही
त्यासाठी सध्या धावतोय आणि रिहर्सल चालू आहे, तुम्ही बघताच आहेत.
नाही नाही, नक्कीच होणार. आणखीन तुला ह्या प्रयोगासाठी आणि ह्याच्या सगळ्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. आणि प्रयोगाला माझी अशी विनंती आहे आमच्या पूर्ण संपूर्ण टीमकडनं की प्रयोगाला नक्की या, तुम्हाला खूप भारी वाटेल हे नाटक बघून.
हो हो, मी तर येणारच आहे. आणि म्हणजे सगळे प्रेक्षक जे जे कोणी बघतायत तर सगळ्यांनी विनंती करेन की तुम्हाला एक हलकं फुलकं नाटक बघायचं असेल, खूप थोडा एन्जॉय करत असेल, रोजच्या धावपळीच्या ज्या आयुष्यामधलं टेन्शन थोडं विसरायचं असेल तर खरंच ह्या नाटकासाठी या, बघा आणि एन्जॉय करा. आता आपल्या बरोबर आहेत ह्या नाटकाचे दिग्दर्शक अर्जुन गावडे.
तर अर्जुन, पहिले मी बोलेन की खरंच म्हणजे लिखाण खूप छान आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल कदाचित, पण मी या नाटकाचा पहिला भाग होणार होतो आणि मी अर्जुनला सांगितलं पण होतं की लिखाण खूप छान आहे, म्हणजे एक व्यावसायिक नाटक किंवा एखादी फिल्म बनेल याच्यावरती असं एक लिखाण आहे, है ना? तर खरंच म्हणजे मला स्वतःला खूप आवडलेलं आहे हे लिखाण. खूप म्हणजे प्रत्येक वाक्याला एक छोटे छोटे पंच आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या खरंच आपल्याला हसवून जातात. तर असं हे नाटक आहे. तर आपण जाणून घेऊया. तर पहिले तुम्ही विचारेन की हा प्रवास कधीपासूनचा आहे अभिनयाचा, लिखाणाचा, दिग्दर्शनाचा?
लिखाणाचा पकडा की जास्ती मी अभिनय असा केलाच नाहीये जवळपास, पण दिग्दर्शन आणि लिखाण मी खूप दिवसापासून करतो.
हा.
जवळपास 2005 5 ते 6 सालापासून मी करतोय. ह्या अगोदर आमचं 18-19 साली एक रात्र रायगडावर म्हणून राज्यनाट्य स्पर्धेला नाटक खूप छान झालं होतं, पण ते वेळेअभावी आऊट झालं, नाहीतर ते मला वाटतं ते पहिल्याच नंबरात आलं.
हो, म्हणजे मी पण ऐकलंय त्या नाटकाबद्दल.
हो, खूप छान नाटक झालं होतं. आणि आता हे दुसराही दुसरी उडी टाकतोय 5 वर्षांनी, आता करोना पिरियडच्या नंतर.
हा.
आता बघू किती आता लोकांना आवडतंय. आणि खरं तर मला राज्यनाट्याच्या माध्यमातून व्यावसायिक नाटकं उतरवण्याची पहिली संधी राज्यनाट्य स्पर्धा देते, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे.
हो.
आणि खूपसं आमच्यासारख्या कलाकारांना खूप कमी खर्चामध्ये आम्हाला प्रेझेंट व्हायचा चान्स देते. आणि त्याचबरोबर आमचे काही कलाकार आहेत जे जसे विजय गुडेकर, सचिन, मनाली, आणि हे खूप छान कामं करतात. त्यातल्या त्यात आता हा जो औदुंबर बोलत होता त्यांनी माझा खूपसा भार हलका केलेला आहे, असं आहे.
अच्छा, तर काय मला सांगेल की ह्या नाटकाबद्दल, कारण की म्हणजे लेखक दिग्दर्शक म्हणून एक वेगळ्या नजरेने बघत असणार या नाटकाकडे, तर तसं काय सांगता येईल आपल्या प्रेक्षकांना?
हो, मला मुळातच लिखाणामध्ये विनोदातून काहीतरी चांगलं मांडायची मला खूपशी आवड आहे आणि तो माझा पिंडसुद्धा आहे. तर ह्या विनोदाच्या माध्यमातून काहीतरी समाजात बदल घडावा, समाजात मॅसेज जावा, हे माझं लिहिण्याचं तत्व होतं. तर आता बघू हलक्या फुलक्या कॉमेडीला लोक किती दाद देतात आणि आम्ही किती रंगत आणतोय आणि कसे नम्रात येतोय, हीच सगळी धडपड चालू आहे.
नाही येणार म्हणजे का, मी प्रेक्षकांना मी परत सांगेन की खरंच म्हणजे लिखाण खूप छान आहे. एक असे म्हणजे मूळची मावशी किंवा aunty number 1 Hindi picture, Govinda ह्यासारखे तुम्हाला हलकी फुलकी कॉमेडीवाले पिक्चर किंवा नाटकं जर तुम्हाला आवडत असेल तर खरंच तुम्ही ह्या नाटकाला या. तुम्हाला हे नाटक अजिबात म्हणजे निराश करणार नाही, तुम्ही खळखळून हसून जाणार आहात एवढं नक्की आहे.
नक्की. हो.
अजून ह्या नाटकासाठी, ह्या प्रयोगासाठी आणि याच्या सगळ्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. आणि मी सर्वांना विनंती करीन की हे नाटक पाहायला सहकुटुंब सहपरिवार दिनांक 25 डिसेंबर संध्याकाळी 7 वाजता साहित्य संघ मंदिर, चर्नी रोड इथे नक्की या, आम्ही तुमची वाट बघतो.
आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की या नाटकाची तिकीट फक्त 15 रुपये आहे.
धन्यवाद. हा, येण्याला काही हरकत नाही.
त्याच्यामुळे तुमच्या हा म्हणजे घरचे, शेजारचे, मित्रमैत्रीण सगळ्यांना घेऊन या आणि एन्जॉय करा.
<laughs> नक्की.
मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहे या नाटकातील मुख्य कलाकार सचिन देशमाने. सचिन, म्हणजे सचिन जो आता रोल करतोय तोच रोल मी ह्या नाटकामध्ये करणार होतो, पण काही कारणास्तव नाही करता आलं ते. म्हणजे सचिन, मला स्क्रिप्ट मला खरंच खूप आवडली होती तेव्हा आणि मी अर्जुनला बोललो पण होतो की लेखक दिग्दर्शक आहेत त्यांना की अरे खूप भारी आहे, मला करायला खूपच आवडेल आणि मी आलो सुद्धा होतो, पण नाही जमलं काही कारणास्तव, काही वेळेनुसार, काही दुसऱ्या कामांमुळे. तर तुला काय वाटतं, तू ऐकलीस तेव्हा काय वाटलं स्क्रिप्ट?
पहिली गोष्ट तर कदाचित हा रोल माझ्यासाठीच लिहिला गेला असावा असं मला वाटतं, कारण
हा, म्हणजे मला जेव्हा शक्य नाही झालं आणि मला समजलं की हा या रोलसाठी पाहिजे, तर मी सचिनला माझ्या डोक्यासमोर परत तोच आला की सचिन या रोलसाठी परफेक्ट आहे.
कारण त्याच्या स्वतःच्याच नाटकासाठी, एका नाटकासाठी अगदी काही दिवस बाकी असताना मला अचानक बोलावून घेतलेला आहे.
एक 3 दिवसात.
मी as it is same character तेव्हाही वडिलांचंच होतं आणि आजही वडिलांचंच कॅरेक्टर करतोय.
हा,
सो वडिलांचं कॅरेक्टर करताना म्हणजे इथे एवढा काही म्हणजे त्रास, म्हणजे कुठे आवाज लावणं वगैरे असा काही प्रकार मला करावासा वाटत नाही, कारण तो बेसिकलीच तो बेस असल्यामुळे तो एक चांगली गोष्ट आहे.
तुझा आवाज तर हो.
हा, पण काही गोष्टी खूप काही शिकायला मिळाल्या नाटकातनं. म्हणजे आतापर्यंत मी गेली म्हणजे 2015 पासून मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. सो जेवढी आतापर्यंत राज्यनाट्य केलेली आहेत किंवा एकांकिका स्पर्धा केल्या आहेत, त्याच्यामध्ये बेसिकली साईड रोल वगैरे किंवा असे काही कॅरेक्टर्स मिळायचे आणि ते बेस म्हणजे जास्त करून सिरियसनेस ह्याच्यावरती जास्त असायचे. I think माझ्या मते दिवसा एक हे चाले हे नाटक ज्यावेळेला मी केलं होतं त्यावेळेला एक मी तिकडे कॉमेडी रोल म्हणून मित्रांचा केला होता. त्याच्यानंतर बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा एक असं कॉमेडी नाटक करायला मिळालेलं आहे आणि खूप मजा वाटते. खूप म्हणजे जो प्रवास या ग्रुपमध्ये आलो आहे आणि जो काही प्रवास घडलाय माझा, म्हणजे एक 15 एक दिवसामध्ये ती रिहर्सल असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टी जसं औदुंबर आहेत किंवा गावडे आहेत, ह्यांनी काही छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करून घेतलेलं आहे आमच्याकडनं. डायलॉग डिलिव्हरी कशी करायची, कुठे पॉज घ्यायचे आहेत, डेड पॉज कसे द्यायचे आहेत, कॉमेडी तुमची कशी येऊ शकते, कशा पद्धतीने तुम्ही कॉमेडी देऊ शकतात, पब्लिक कशी हसू शकते. म्हणजे एक डोक्यामध्ये एक गणित घेऊन आलेलं असतं की वैतागलेला, टेन्शनमधून हरलेला, वैतागलेला असा माणूस येऊन बसतो, अरे काय मला वेळ घालवायचा म्हणून तो आपला येऊन खुर्चीवर बसलाय.
हा,
पण मग तो बसलेला वैतागलेल्या माणसालाही तुम्ही कसं हलकं फुलकं करू शकता. तो जाता जाता घरामध्ये म्हणजे अगदी पोट धरून नाही पण एखादा स्मित हास्य म्हणा की काहीतरी काहीतरी आजचा दिवस माझा वर्णी लागला,
स्माईल, हा, जे काय आपले टेन्शन आहे ते विसरून गेले.
ती सगळी विसरून गेलो एक्झॅक्टली. म्हणजे असं काहीसा प्रकार आहे. त्यामुळे ह्या नाटकामध्ये मला काम करायला खूप मजा येते.
असा सगळा हा प्रकार आहे. आणि बाकी तर सगळ्या गोष्टी म्हणजे तुला माहितीच आहे माझ्या, त्यामुळे वेगळं काही असेल तर तू विचारू शकतोस.
हा, पण तरीही म्हणजे प्रेक्षकांसाठी सांगावं लागेल की कधीपासून म्हणजे सुरुवात कधीपासून झाली तुझी या अभिनय क्षेत्रामध्ये?
अभिनय क्षेत्रामध्ये मी जवळजवळ 2015 पासून उतरलो.
हम्म.
त्यावेळेस म्हणजे एक TV serial वगैरे असं कंटिन्युअसली बघणं वगैरे असायचं, मग कधी कधी वाटायचं की काहीतरी करूया. आणि अंगामध्ये किडे नावाचा एक प्रकार असतो, तसे किडे वगैरे खूप होते, त्यामुळे बरेचसे जण अरे म्हणजे एक आपण टोमणे मारावं किंवा एखाद्याला हकलावं नाही का, तर अरे इथे काय करतोय ना, मग तिकडे नाटकामध्ये काम करतोय, इकडे एक पानसटपणा करतोय किंवा अरे काय बालिशपणा करतोय.
हम्म.
सो बालिशपणा वगैरे असा प्रकार वाटला. आणि त्याच वेळेला म्हणजे एका मित्राच्या मदतीने त्याने काही रेफरन्स दिला आणि त्याच्या थ्रू मी अनुप येरुणकर यांच्याकडे गेलो.
हा.
आणि अनुप येरुणकर म्हणजे तुझे माझे चांगलाच मित्र आहे आम्ही आपल्या दोघांचाही. आणि त्याच वेळेला ऋतुज करंदीकर हाही एक म्हणजे जो आपलाच मैत्रीतला एक भाग आहे. सो त्या दोघांसोबत मी तिथे काम करायला सुरुवात केली. म्हणजे त्यावेळेला डिरेक्टर म्हणून तोच होता आणि त्याने बऱ्याच काही गोष्टी मला शिकवल्या. म्हणजे अगदी नवख्या कलाकाराचा जो प्रवास होता माझा, अगदी म्हणजे फुटवर्क असेल किंवा प्रेक्षकांकडे बघणं असेल किंवा डायलॉग कसे द्यायचं असेल, इमोशन्स असेल, रडण्याचा भाग आहे, हसण्याचा भाग आहे, इच अँड एव्हरी म्हणजे अगदी नवरस जे आपण म्हणतो त्यातले बऱ्याचशा गोष्टीतला म्हणजे रस त्याने माझ्याकडनं काढून घेतला.
हम्म.
म्हणजे अगदी लहान मुलाला शिकवावं तसं एकदम बालकलाकारासारखं त्या माणसाने मला जो काही प्रकार शिकवलाय तो शिकता शिकता आज कुठेतरी म्हणजे त्यालाही तोही आम्ही कधी कधी भेटत असतो त्याला त्यालाही आनंद वाटतो की अरे वा, माझ्या हाताखाली शिकलेला माणूस आज इतरांकडे जाऊन काम करतो किंवा काय, ह्याचा तर आनंद असतो. म्हणजे जसं तुझ्याकडे काम केलं, आता इकडे करतो, ह्याच्या आधी काम केलं, सो बऱ्यापैकी एक मजा आलेली आहे. सो अशी माझी ओव्हरऑल जर्नी आहे आणि या जर्नीमध्ये मला बरेचसे मित्रमंडळी भेटलेत आणि खूप काही गोष्टी शिकवल्या. म्हणजे अनुप येरुणकर आहे, ऋतुज करंदीकर आहे, इव्हन तू स्वतः तूही काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. आणि या नाटकामधलेही काही कलाकार आहेत, काही म्हणण्यापेक्षा सगळेच, की त्यांनी खूप काही गोष्टी शिकवलेल्या आहेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे बरेचसे आपण नंबरात आलेले आहेत, जसे की सोमनाथ सोनवलकर सर आहे किंवा पेडणेकर सर आहेत, रामदोल सर आहेत. ह्यांच्याबरोबर काही गोष्टी मी खूप काही शिकलोय. म्हणजे काहींना बघून शिकलेलो आहे तर काहींकडे काम करून शिकलेलो आहे.
हम्म.
पण हे बघायला खूप म्हणजे छान वाटतं मला आणि करायला मुळात ह्याचा आनंद जो आहे ना तो हा हा म्हणजे मुळात स्वतःचा आनंद घेत घेत इतरांना आनंद देऊन जातो आणि तो आनंद घेऊन जातो ना, ह्यातच खूप काही मिळवल्यासारखं वाटतं.
हम्म. काय वाटतं तुला, सुरुवात जेव्हा झाली तुझी आणि आतापर्यंत तुझ्यात किती बदल झाला असं तुला वाटतंय? म्हणजे आम्हाला स्वतःला तर दिसतोयच.
खूप खूप बऱ्यापैकी म्हणजे अगदी माझा न आणि न ह्या उच्चारामध्ये माझी जी गफलत होती आज ती ठाम झाली आहे की न आणि न कुठे असतो. <laughs> म्हणजे अगदी कुठेतरी फंबल पडणं असेल किंवा डायलॉग पाठ नाही म्हणून घाबरलोय. मग अचानक म्हणजे एक मला एक किस्सा आठवतोय. बेसिकली मी अनुप येरुणकरांसोबत काम करत असताना बेसिकली आम्ही त्यांच्याच इथे गणपतीचं काय मंडळ होतं आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहज मला बोलला की आपण एक काम करूया, एक एकांकिका आहे आदले मधले नावाची, आपण तिचा काही सीन शूट करूया, म्हणजे काहीतरी दाखवूया पब्लिकला. मी बोललो हो चालेल ना. पण त्यावेळेला म्हणजे थोडासा ताप वगैरे असा प्रकार झालेला आणि पाठांतर नाही काही नाही, स्क्रिप्ट हातामध्ये अगदी आदल्या दिवशी आली होती, त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस वगैरे असा सगळा प्रकार होता, त्यात वेळ मला देता आला नव्हता. आणि अगदी सीन चालू असताना मला काही पुढचा डायलॉगच आठवत नव्हता आणि मी अख्खा स्टेज सोडून बाहेर पळून गेलो. आणि मला लिटरली त्या लोकांनी जबरदस्ती म्हणजे एखाद्या चोराला पोलिसांनी पकडून तसं खेचत खेचत वर आणलं आणि ते कसं बसं झालं. पण त्यावेळेला मला त्या माणसाने काही गोष्टी शिकवल्या, येत नाहीये ना चालेल, काहीतरी स्वतःच कर, वेळ मारून नये, काहीतरी कर, पब्लिक ही तुझ्यासाठी आलेली आहे, तुझा अभिनय बघायला आलेली आहे, त्यांचा तू विरंगुळा करणं हे महत्वाचं आहे, कारण तू तुझी कला सादर करतो.
हा.
आणि कलाकाराने कला सादर करत असताना कधीही माघारी फिरू नये, मग तो कसाही असो, मग तो ओबडधोबड जरी झाला तरी चालेल, पण तो त्याने करावा. सो ह्या गोष्टी मी बऱ्यापैकी तिथे शिकलो आणि तो प्रवास माझा आता बऱ्यापैकी होतो आणि बऱ्यापैकी शिकून आज आलोय. म्हणजे आता तरी म्हणजे असं वाटतंय की मधल्या फळीपर्यंत आलोय, अजून ती उंची नाही गाठलेली जी उंची तुम्ही लोकांनी गाठली आहे, पण लवकरच तुमच्या सोबत येण्याचा प्रयत्न करेल आणि करू एक छान मस्त पुन्हा एकदा एकत्र वगैरे सगळे मिळून मिळून वगैरे मिसळून आठवतात ते दिवस तो आपण करूया.
नाही म्हणजे <clears throat> तू म्हणतोयस, पण खरंच म्हणजे कलाकार कधीही पूर्ण होत नाही आणि की तो पूर्ण झाला की मग तो थांबला असं असतं.
नाही, हो बरोबर,
त्याच्यामुळे तुझी जी प्रगती चालली आहे ती छान आहे आणि मी म्हणेन की ह्या प्रयोगासाठी आणि याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी तुला खूप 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 शुभेच्छा.
Thank you. आणि सगळ्यांना सांगू इच्छितो 25 तारखेला नक्की बघायला या साहित्य संघाला एक विनोदी नाटक आहे मिस गुची गुची, आवर्जून या संध्याकाळी 7 वाजता.
हाय, तर मित्रांनो, आत्ताच आपण मिस गुची गुची या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. आपण त्यांची तालीम पाहिली, त्यांच्या कलाकारांशी बोललो, लेखक दिग्दर्शकांच्याशी सगळ्यांशी बोललो आणि छान आहे, म्हणजे लेखन छान आहे, एक कॉमेडी हलकं फुलकं नाटक आहे. तर मला वाटतं तुम्हाला नक्कीच आवडेल आणि 15 रुपये तिकीट आहे, त्यामुळे तुम्हाला यायला काहीच हरकत नाही. तुम्ही या, तुमच्या घरच्यांना घेऊन या, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना घेऊन या, तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन या आणि या, एन्जॉय करा. तर कधी 25 डिसेंबर 2025 रोजी साहित्य संघ मंदिर गिरगाव येथे संध्याकाळी ठीक 7 वाजता. तर मग या, भेटू.